आणि हा पण भांबुड्याचा पाला आहे. धूल बघा किती बसली, मस्त वॉश करून घ्यायला लागेल घरी. थोडीशी राजमा पण घेतो. हे घे.
तर आता आपण कसं चिकन पोपटी करतोय कुकरवाली, तर त्यासाठी ना मी नवीन मसाला यूज करणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की परत आपला नवीन मसाला कसा रेडी झालाय.
हा हा बघा,
बघा सुगंध तरी इतका अप्रतिम आहे, कलर बघा तुम्ही,
चिकनचे मॅरिनेशन केलेले आहे बघा, एकदम इझी पीझी आहे. तर फायनली हवा आहे अजून आहे.
सुगंध अख्खी घरात असं पसरलाय भामोरड्याचा पाल्याचा ना, भामोरडीचा पाला.
हो, बांबवड्याचा पाला. हा बापरे, काय सुगंध बघा, चिकन बघा कसा सुटला, Leg piece.
हे बघा लेग पीस. तर बघा किती छान असं एकदम बोलतात ना अरोमा निघतोय भामोड्याच्या पाल्याचा.
हा
प्लस आता बघा सगळं किती सुंदर दिसतंय.
हा. नमस्कार सर्वांना. तर आता आम्ही चाललो शॉपिंगला.
हो
आज सकाळी लवकर उठलो आणि मसाला, जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असणार, आपण ना मसाल्याची प्रोसेस केली. तर सकाळी लवकर उठलो, 7 वाजता इथनं मी निघालो घरातनं आणि सकाळचे 9 9:30 वाजेपर्यंत मसाला बनवून घेऊन आलो.
घरी आले. हो
तर फायनली आपला आता नवीन मसाला रेडी झालेला आहे. तर आता मी चाललो होतो बाहेर. ॲक्च्युली काल मसाले भाजले, मग नंतर आज सकाळी बनवले, त्याच्यामध्ये भरपूर थकान झाला आणि म्हणजे काम ना लेट झाले
हो, झोप बी पूर्ण नाही होत. मेन कसं आहे की मग काम लेट होते, झोप पूर्ण नाही होत. तर आम्ही आता हे काय बोलले की चल स्नेहा आज आपण आहे ना थोडी शॉपिंग करूया, तिथूनच काहीतरी खाऊया.
शॉपिंगला.
तर सर्वात आधी आपण काहीतरी खाऊन घेऊया आणि मग शॉपिंग करू.
हा, इथे जाऊ, KFC मध्ये जाऊया, काहीतरी खाऊया, मग नंतर आपण जाऊया शॉपिंगला.
चालेल, शॉपिंग करूया ना सानू.
शॉपिंगचा आमचा भरपूर दिवसाचा प्लॅन होता, 2-3 वेळा गेलो होतो पण शॉपिंग काही झाली नाही.
दिवसाचा प्लॅन चालू होता, पण ते बोलतात ना गेलो पण घेतलंच नाही काय.
हा
सानूसाठी एक दोन बघा आम्ही दाखवलेलं पण की आम्ही लिपस्टिक घ्यायला गेलो तेव्हा लिपस्टिकच घेतलेली नाही, इतर काही घेतलं नव्हतं.
हा हो
पण आता असा विचार केला आम्ही की जाऊया थोडासा काहीतरी घेऊया, कारण आपला जर अचानक कुठे जायचा प्लॅन बनला तर न्यू इयरचा, तर त्याच्यासाठी कपडे हवे ना, बनला तर.
हा, अजून प्लॅन काही झाला नाही, पण बनला तर
पप्पा का मी फ्राईज घेऊ?
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. कधीही बोलायचं ना तर जोरात बोलायचं. तुझ्याजवळ माईक नाही, आमच्याजवळ माईक आहे.
माईक आवाज कसा येणार मग?
ओके, चला जाऊया.
चल जायचा.
चला KFC खाऊया चिकन.
गर्दी असेल आज, आज वेनसडे आहे ना, ऑफर असते ना.
अरे हा, बुधवारची काहीतरी ऑफर पण असतं ना.
हो
हा, टेस्टी आहे ना एकदम, आणि एकदम फ्रेश बनवून देतात.
फ्रेश आहे. मी बघितला की आता सानूला चिकन आवडत नाही KFCचं का, मग सानूला नाही आता ते बोल चॉईस चेंज होते, तशी सानूची चॉईस झाली आहे.
काय माहिती. हा,
मला पण जास्त नाही आवडत, मी एक दोन पीसच खाते माहिती आहे ना.
मला आवडतो भरपूर KFC.
हां कुठं का
तर आता आमचा मस्तपैकी चिकन खाऊन झालेला आहे.
मस्तपैकी तुम्हीच खालाय, मी एक का दोन पीस खाले, सानूनी पण एक ते दोन पीस खाले. यांना बोलतो ते क्रेविंग झालेली KFC चिकनची.
ते कसं आहे म्हणजे मला महिन्यात ना 2 महिन्यात ना, हा मस्त फ्रेश दिला होता ना.
यांना एक महिन्यातून 2 महिन्यातून एकदा वाटते की खावं असा म्हणून, तर आई खाल्लाय. तर मग ते दादा आहेत ना आपले ओळखीचे.
हा या नक्की विजिट करा बघा KFC chicken का उलवेमध्ये छान आहे ना.
हो छान आहे उलवेचं आपलं, एकदम शांत, म्हणजे तुम्ही येऊन डायनिंग करू शकता किंवा घेऊन जाऊ शकता, आरामात बसून एन्जॉय करू शकता, गिचपिच नाहीये बघा.
हा बसण्यासाठी पण मस्त जागा आहे, भरपूर आहे बघा.
आणि Privacy पण मिळते ना, कारण असं आतमध्ये की कोण बघत नाही.
KFC, I love KFC.
आपण इतर इथे बेलापूरला जातो असं रोडवरतीच असते, येता जाताना लोक बघत असतात.
हा उलवेमध्ये या, मस्त बेस्ट आहे.
हो.
तर आता आमची शॉपिंग वगैरे झालेली आहे, पण फरक एवढाच का शूट नाही केला, कारण घाई गडबडीमध्ये सानू पण नुसते ऐकत नव्हती, इकडे तिकडे नुसते आतमध्ये धावत होतीस.
हो, इथे बॅग आहे, आम्ही इथे जाते तिथे जाते, कुठे ना कुठे धावते.
धावत होते तर त्याचं काय आलं?
त्याचं काय झालं म्हणजे शोधत असतो ना
मग आम्ही तुला शोधत असतो ना, कुठे
मग मी
तिकडे
गेली कुठे गेली.
पण शोधतच असतो.
गेल्यावर. तर आम्ही काही म्हणजे शॉपिंग केली नाही, ते काही शूट नाही केला. तर आता घरी जाता जाता आपल्याला रस्त्यावरती ना भांबुड्याचा पाला दिसलाय.
हो,
तर स्नेहाने कसं आज KFC chicken नाही खाला.
आणि मला पोटात पण थोडं दुखते दिवसभर, मी तुम्हाला बोलते ना, तर मी काही खाला नव्हता.
हा
तर ये बोले भामोडीचा पाला आहे बघ, बोलते पोपटी करशील का, झटपट पण होईल आणि खाणार पण तू. तर मी बोला आणि मला मक्का पण खूप आवडते, तर मक्का वगैरे घेऊया आणि भामोडीचा पाला काढा, मग आपण जाऊ घरी.
हा सानू खाशील ना चिकन पोपटी कुकरवाली?
खाशील ना? तिचं आता फेवरेट आहे
अरे बाबा तुला त्याच्यातलं काय आवडते सानू?
अंडा.
अंडा आवडते ना?
<laughs> मला कॉर्न आवडते, चिकन पण आवडतं.
पण तुम्ही पण आमच्यासोबत तेच खाणार.
हा खायची ना मग?
हा मग तेच खाणार.
चला बांबुड्याचा पाला घेऊया.
मी पण जाऊ का?
नको इथेच थांब,
हे बघा तुम्हाला दाखवतो मी बांबुड्याचा पाला.
जास्त नका आणू हा.
इथून निघून मी रिक्षा घेऊन जात होतो तेव्हा मला दिसला होता. तर विचार केला की चला बांबुड्याचा पाला घेऊन मस्तपैकी पोपटी बनवूया. हा बघा, हा पण बांबुड्याचाच पाला आहे. अजून इथे पण एक बघितलेला मी. हा बघा, हा पण बांबुड्याचा पाला आहे आणि हा पण बांबुड्याचा पाला आहे. धूल बघा किती बसली, मस्त वॉश करून घ्यायला लागेल घरी. लोकांना मुंबईमध्ये बांबुड्याचा पाला नाही भेटत. हे बघा कसं शोधायचा बांबुडा. जर बांबुड्याचा पाला नसला ना तुमच्याजवळ तर मग पोपटी काहीच नाही तुम्ही खालीत. केलीचं पान काही जण बोलतात, काही जण बोलतात ओवा टाकून बनवायची, हे काहीच नाही. याशिवाय तुमची पोपटी बनणारच नाही. तर हा पाला पाहिजेच तुम्हाला.
स्नेहा हे बघ एवढा भेटला. सुगंध बघ किती भारी ना, ओवासारखा ना.
ओवासारखा सुगंध.
बघ सानू,
हा, एकदम स्ट्रॉंग येतो.
स्ट्रॉंग आहे ना, भारी आहे ना.
ठेवणार मागे ठेव.
खूप जण बोलतात का भांबूडचा पाला नसला तर केलीचा पानं टाकून, पण त्याशिवाय मजाच नाही आहे पाल्याशिवाय. हा हा याच्यामध्ये जो फ्लेवर आहे ना तो सर्व याच्यामध्ये.
हे ऑथेंटिक टेस्ट येणार.
हां,
ते ओवा पण खूप लोक ऍड करतात, त्याचं ओवासारखंच फ्लेवर आहे, पण ओवा खाणार
पण रायगडची फेमस, रायगडपासून पोपटी बनवली गेलेली आहे. तर जर तुम्हाला रायगडची पोपटी खायची असेल तर भांबोडीचा पाला पाहिजेच, त्याशिवाय पोपटी बनणारच नाही.
खायला पाहिजेच पाहिजे.
तर आता आपण पाला घेतलेला, पटापट शॉपिंग करूया ना. काय काय शॉपिंग म्हणजे चिकन, भाजी वगैरे घ्यायला लागेल.
भाजी वगैरे काय घ्यायची?
शिंगाड ही पण घेते ना थोडीशी, मटर
मटर घ्या ना.
बस ना एवढीशी, बस झाली थोडी थोडी ना.
हा, मग थोडी थोडीच करूया, जास्त नको, ओव्हर नाही.
हा जास्त नको, ओव्हर नको, खाली पाहिजे आपण, एवढीच बस झाली.
हा तेच ना, बस.
हे बॉईल करण्यासाठी घेतले आपण. हे बघ इथे तुरीच्या शेंगा भरलेले आहेत, बस झाले एवढे.
कमी खाऊन
स्नेहाने आज अमर फल घेतलेत.
हो, तुम्ही लास्ट टाइम आणलेलं ना,
बोलतात का अमर फल खाल्ल्यावर बोलते अमर होतात माणसं.
त्याच्यात विटॅमिन सी वगैरे खूप जास्त मात्रामध्ये असतंय म्हणून.
अच्छा अच्छा, असं आहे का?
अरे लांब जायला लागेल परत.
Okay, thank you.
तर आता आपण कसं चिकन पोपटी करतोय कुकरवाली, तर त्यासाठी ना मी नवीन मसाला यूज करणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की परत आपला नवीन मसाला कसा रेडी झालाय.
हा हा बघा,
बघा सुगंध तरी इतका अप्रतिम आहे, कलर बघा तुम्ही
नवीन मसाल्यामध्ये पोपटी आज बनवणार.
बघा.
वाह, सुगंध कसा निघाला ना बाहेर लगेच.
मग पूर्ण जे नवीन आपले म्हणजे डोअरवरती जरी उभं राहतील ना तर त्यांना कळेल की ते काहीतरी मसाल्यांचं काम चालू आहे.
हा
तर चला आता आपण नवीन मसाल्यामध्ये चिकन पोपटीची रेसिपी करूया.
100 किलो मसाला रेडी झालाय. हा पण भरायचा आहे नंतर खाऊन झाल्यावरती ना.
हो.
आणि ऑर्डर पण पॅकिंग करायचे ज्याने ज्याने मसाले ऑर्डर केलेत.
सानू कैची दे बाबू. तर सर्वात आधी ना मी दही घेणार आहे, थोडी जास्तीच घेऊया कारण आपल्याला थोडा जास्त मसाला रेडी करायचा आहे, कारण कॉर्न वगैरे पण असणार आहे, तर त्याच्या सगळेमध्ये मी ॲड करणार आहे.
हो, ओके.
आणि आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 2 चम्मच.
हा मसाला जर हवा असेल ना तुम्हाला तर आमचा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही आमच्याकडनं मसाला ऑर्डर करू शकता.
हो, हिरवा वाटण बनवला आहे मी खूप सारा.
हिरवा वाटणमध्ये घेतलंय मिरची, कोथिंबीर, आला, लसण.
हळद घेतली आहे.
ओके. आणि आता लिंबू ॲड करणार आहे. आणि आम्ही ना दरवर्षी कुकरवाली पोपटी घरी बनवतो थंडीच्या सीझनला.
बनवतो. हां बरोबर.
तुम्ही आता प्रत्येक इयरचा आपला जर व्हिडिओ चेक केला तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये कुकरवाली पोपटी बघायला मिळेल.
आणि काही रेसिपी काही नवीन नाही आहे, आपले जे जुने सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी जुनीच आहे, पण कसं आता आपण डेली रुटीनमध्ये ॲड करतोय की आपण आता खातोय दाखवतोय बस.
हा हा. आणि जे आम्ही खातोय ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. चवीनुसार मीठ, लिंबू टाकल्यावरती आणि या पोपटीमध्ये ना भांबुर्ड्याचा पाला लागणारच लागणार.
चवीनुसार मीठ,
जर एकदम तुम्हाला ऑथेंटिक जर पोपटी बनवायची असेल ना तर मडक्याशिवाय बनणार नाही.
हो. बरोबर.
मडका आणि भांबुर्ड्याचा पाला. पण कसं आहे, मुंबईच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी जे लोक राहतात ते कुठं जाणार मटक्या बिटक्या घेऊन.
हो. बरोबर.
तर तुम्ही घरामध्ये Cooker wali popti कशी बनवू शकताय हे तुम्हाला आम्ही दाखवतोय.
हो.
पण लक्षात ठेवा, केली बिलीचा पान याच्यामध्ये चालत नाही. याच्यासाठी आता तुम्हाला मडका नसला तरी आम्ही घरामध्ये कशी तुम्ही कुकरवरती बनवणार ते तुम्हाला दाखवतोय. पण भांबुर्ड्याचा पाला लागणारच याच्यामध्ये.
हो. आणि जर नसेल तर मग ऑप्शन काहीच नाही, ओवा वगैरे नाही,
काहीच नाही, तो फील येणारच नाही, ओवा बिवा काहीच नाही.
म्हणजे ते ऑथेंटिक.
खरी पोपटी, हा भांबुर्ड्याशिवाय पोपटी बनणार नाही.
हो.
किती जण असं म्हणजे व्ह्यूज साठी बोलत असतील का तुम्ही हे पाला टाका ते बना, असं काहीच नाही.
ओवा टाका, ते टाका.
हे भांबुर्ड्या पाल्याशिवाय तुम्हाला तो फ्लेवर चढणारच नाही पोपटीमध्ये.
बरोबर.
खरा टेस्ट असतो ना तो भांबुर्ड्याच्या पाल्याचा असतो.
तर बघा आता मस्त मी सर्व जे इन्ग्रेडियंट सगळे एकत्र केलेत.
हा.
तर आता जो चिकन आपण वॉश करून ठेवला आहे त्याचा जो एक्स्ट्रा पाणी पहिले तो काढूया.
ओके.
सगळं मी एक्स्ट्रा पाणी काढून घेतलेलं आहे.
ओके.
आता जे आपण इथे मॅरिनेशनसाठी मसाले रेडी केले ते टाकूया चिकनमध्ये,
ओके. सर्वच नाही आपण टाकणार कारण मक्का, हा
कारण कॉर्न वगैरे पण आहे ना.
मक्याला पण आपण लावून घेणार.
हो.
तर चांगल्या प्रकारे आता आपण मसाले चिकनला लावून घेऊया एकदम चांगल्या प्रकारे. तर हे बघा, चांगल्या प्रकारे आता मसाले लावलेले आहेत आपण. आता मॅरिनेशनसाठी आपण अर्धा तास ठेवूया. तर बघा, हा भांबुर्ड्याचा पाला आहे, मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे बघा कसा दिसतोय, याच्या सुगंधावरूनच तुम्हाला समजेल, ओवासारखा सुगंध येतो याचा आणि एकदम स्ट्रॉंग सुगंध येते ना. आता घरामध्ये निसा घुमलाय,
हो. मक्का कसला भारी आहे आज बघ.
छान आहे ना.
हे बघा ना क्वालिटी.
त्याला मी बोललो का भारी मक्का दे, पोपटी बनवायची.
कितीला दिला एक?
हा, 15 रुपयाचा.
एक कितीचा आहे? अरे वा, नाईस. ऑनलाईन खूप महाग देतात आणि चांगलं पण नसते.
मस्त ना? हा, 15 रुपयाचं छान आहे ना.
हे मस्त आजचं म्हणजे एकदम भारी दिलं. किती भरला आणि बघ किती सुंदर आहे, फ्रेश आहे एकदम.
हा, तर आम्ही काय करणार माहिती आहे का, पोपटी पण बनवणार आहोत आणि सिंगाडे आणला त्याचे बॉईल पण करणार. तो मक्का बॉईल पण करायचा आहे ना, कारण एवढा राहिला पण पाहिजे ना कुकरमध्ये.
ते नंतर एक टाकूया ना मसाल्यामध्ये ऍड करून.
हा, एकच टाकूया. ओके,
जाड नको ठेवू का जाड कर काय करू?
नाही जाड बरोबर आहे. ओके, आता मसाल्यामध्ये मस्तपैकी मॅरिनेशन
हे ठेवा नाही तर परत करणार.
करणार, मॅरिनेशनसाठी ठेवणार. तर आता तेच मक्के बघा. ओके, इथे शेंगा पण मस्तपैकी धुवून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण तुरीच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा आणि मग त्यानंतर राजमा घेतले आणि मटर पण घेतलेले आहे.
तर आता अर्धा पाऊण तास झाला ना आपलं चिकन मॅरिनेट झाला आहे, मक्के पण मॅरिनेट झाले छान.
हो बरोबर.
तर आता आपण जे भामोड्याचं पालन बघा एकदम याही स्वच्छ करून घेतलेला, कारण खूप धूळ बसली होती.
हा,
कुकर मी ऑलरेडी वॉश करून घेतला आहे, कारण आपण खूप रेअर यूज करतोय, हा कुकर मोठा आहे म्हणून.
विचार करा आता उलव्यामध्ये पण बांबुर्ड्याचा पाला भेटत नव्हता.
हा ना, पण आपल्या रस्त्यावरती भेटला.
ते पण एक अशी नजर गेली बरा, चल बाबा दिसलाय तर चला आज पोपटीच बनवूया आपण ना.
हो,
थंडीचा टाइम पण आहे, कारण थंडीमध्ये गरम गरम खायला.
पण चांगल्या एरियामध्ये भेटला ना, हे तुम्हाला माहिती होतं का असं भेटेल म्हणून?
हा, अरे पण इथे पहिलं सर्व काही भेटायचं, आपण आता बिल्डिंग एवढ्या झालेत ना का नेचरच संपलाय सगळा.
हा, आता ओके, बरोबर ना?
हा बरोबर. तर बघा बांबोड्या पालीची कोटिंग केली, मग त्यानंतर आता एक पीस असे चिकनचे मॅरिनेशन केलेले आहे. बघा एकदम इझी पीझी आहे.
इझी पीझी बनवतो आपण नेहमी.
हा हे बघा.
आपलं जे मसाले मॅरिनेट केले हे तर मी वेस्ट होऊनच नाही देणार, माहिती आहे किती टेस्टी लागते नंतर.
हो बरोबर.
बंद करा. बघा क्लीन आहेत ऑलरेडी, तरी पण आपण वॉश केलं आहे. आता एक साईडला.
ओके.
ओके.
हा आता बांबुड्याचा पाला टाक, मग त्यानंतर त्याच्यावरती शेंगा टाक.
मग मी तेच बोलत. हां,
तर हे बघा आता शेंगा ज्या मिक्स आहेत, कोणकोणत्या शेंगा घेतल्या ते आम्ही ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे.
थोडं प्रेस केलं आहे मी, कारण जागा बनेल ना, अजून एक लेअर द्यायची.
हा, कारण कुकर आपला छोटा आहे ना मेन म्हणजे, तरी पण 5 लिटरचा आहे.
छोटा म्हणजे खूप मोठा आहे तिघांसाठी, <laughs> पण पोपटीसाठी छोटा असं होला.
हा, पोपटीसाठी छोटा आहे.
तर आपण काय करूया, आता मीठ स्प्रेड करूया, कारण मीठ टाकलं ना की कसं वाफेवरती ते शिजतात आणि मिठाचा पूर्ण फ्लेवर येते.
आणि शेंगाने एक चांगला टेस्ट येते, कारण शेंगाने कसं आपण मीठ नाही ना, बाकी सगळे यांना मग मीठ आहे लागलेलं.
काहीच नाही लावलं ना मसाले वगैरे. तर आता आपण अंडे ठेवलेत.
आणि राहिलेले शेंगा पण आता वरती ठेवूया. आता वरती पुन्हा एकदा मिठाची आपण लेयर देणार थोडी. आणि बघा आता चिकन राहिलेलं आपण टाकलेलं आहे. झालं ना, राहील ना, बरोबर होईल ना सिटी?
हो बरोबर आहे.
कारण चिकन पण पाणी सोडणार, भांबडीचा पाला पण आपण ओला करून टाकलेला आहे, प्लस शेंगा पण ओल्या, मग त्यांचं सर्व पाणी तो बरोबर हे होणार ना.
आणि कुकरला सिट्टी होईल.
हा, आणि ही शेवटची स्टेप,
बामोडीचा पाला, भामोरड्याचा.
बांबोड्याचा पाला, भामोरड्याचा पाला, भांबुर्डीचा पाला, प्रत्येक जागेवरती वेगवेगळी लँग्वेज तुला माहिती आहे ना, 10 किलोमीटरच्या अंतरावरती प्रत्येकाची बोली भाषा चेंज होते.
अलग होत.
आपण बोलतो भांबोड्याचा पाला.
बस
हा ओके, बघा एकदम चांगल्या प्रकारे स्नेहाने पॅक केलेलं आहे. आणि आता वरून कुकरचं झाकण देऊया.
झाकण दे.
ही फायनल झाली कुकर.
पोपटी बनण्यासाठी रेडी.
आणि आता गॅस पेटवलेला आहे आणि स्नेहाने पोपटीने कुकर भरलेला बघा, मस्तपैकी गॅसवरती ठेवलाय. मग आता स्नेहा काय कसा किती सिटी द्यायची सांग.
तर आधी बघा मी एकदम हाय फ्लेम केलं, म्हणजे एकदम फास्ट केलाय गॅस. तर आपण एक 3 ते 4 मिनिटं फास्ट ठेवायचं आहे.
ओके ओके
नंतर थोडा प्रेशर बनला की एकदम लो फ्लेम करायचं, म्हणजे एकदम कमी करायचा गॅस.
ओके
आणि एक 2 ते 3 सिटी येईसपर्यंत आपल्याला चिकन शिजून घ्यायचं, म्हणजे चिकन पोपटी बनवून घ्यायची आपल्याला. अजून एक गोष्ट मी शेअर करेल, जेणेकरून कसं आहे माहिती आहे का, खूप लोक कसं असते की ट्राय करतात आपली रेसिपी बघून.
ओके. हा बरोबर,
तुम्ही स्टीलचा कुकर असेल ना, तुम्ही कधी ट्राय केलं तर नका करू, कारण कसं आहे ना, आजच माझ्या स्क्रीनवरती एक व्हिडिओ आलेली की पोपटी बनवताना त्या कुकर याचा स्टीलचा यूज केला, पूर्ण कुकर करपलेला.
स्टीलचा.
तर मला असं वाटतं की तुम्ही जर बघताय, तुम्ही ट्राय करताय, तर ते तुम्ही विचार करून करा. आता आपण तर कुकरवाला करतो, जर ज्यांच्याकडे नॉनस्टिक असं काही कुकर आहे, ॲनोडाईज बोलतात ते, तर तुम्ही इझिली करू शकता, अजिबात करपत नाही, अजिबात कुकर खराब होत नाही.
लगातार आम्ही ना जवळजवळ 4 वर्ष झाले आम्ही तुम्हाला कुकरची पोपटी रेसिपी आम्ही शेअर करतोय आणि हाच कुकर असतोय आमचा ना.
चौथी वेळ आणि ह्याच कुकरमध्ये दाखवतो. हो हां,
जाणू
पप्पा, खाली मला चिप्स राहिले का मी हाणू?
खाली चिप्स राहिले, राहू दे जाऊ दे आता.
नको आता ते राहू दे, नाही खायचं आता ते, आता पोपटी खायची.
तर टोटल किती सिटी द्यायचे? 4.
4.
ओके, टोटल 3 सिटी झालेले आहेत, आता चौथी सिटी लागणार आहे. हे बघा, गॅस बंद करू ना. फायनली 4 सिटी कंप्लीट झालेली आहेत आणि आता आपण गॅस बंद करूया. 4 सिटी झालेले आहेत. हवा आहे अजून आहे.
सुगंध अख्खी घरात असं पसरलाय भामोरड्याचा पाल्याचा ना, भामोरडीचा पाला.
हो, बाबोटाचा पाला.
लिचू पण आली, लिचूला कळते ना, सेन्स आहे तिला की काहीतरी आता बनवलंय मम्मीनी.
लिचू.
हा बघ कशी पाय हलवते.
<laughs>
काय म्हणू लिचू? झालं.
तिला समजलं व्हिडिओ बनवते, आता येईल लगेच. Step up.
Open करू?
हा हा, बापरे काय सुगंध. हा एकच नंबर ना.
हा मस्त.
वरची फक्त पानं काढायला लागतील बस. बघा.
हे बघ कशी आली.
हा.
तिला आता वाटते मम्मीने काहीतरी बनवलंय मस्त. शेंगा खाईल ना लिचू?
हा बघा चिकन बघा कसा सुटला, लेग पीस एकदम परफेक्ट झालेला आहे.
हे बघा लेग पीस.
चला आता मस्तपैकी पोटपूजा करूया.
हो,
पोटपूजा, पेट पूजा.
पेट पूजा. ती तुझी प्लेट रेडी झाली, तिला थंड करून द्यायला लागेल, गरम गरम चटका बसेल ना.
लिचू पण मस्त शेंगा खाते. हो मटर.
काढू आपल्याला आता मग.
हो काढ ना.
वरचा असा दिसेल तुम्हाला, मसाले खाली गेले कारण आता थोडं पाणी सुटलं तर आतला जेव्हा काढू ना एकदम मस्त ज्युसी आहे बघा, तरी मस्त शिजलाय सर्व ना.
हा हा.
गरम गरम खायलाच मज्जा येते ना. सानूला तर किती मज्जा येईल बघ आता कशी पटापट
अंडे द्या ना.
अंडे देते ना सानूला, याचे अंडेच जास्त आवडतात.
अंडे अंडे द्या. हा
पलटी केलं तर सर्व हा
कर ना, हा तरी चालेल. नाही, पाणी पडेल ना परत, चिकनचं पाणी सुटलेलं आहे.
मग तसंच काढ डायरेक्ट.
कर.
हो, सुगंध बापरे, एक नंबर सुगंध.
मी हे घेते ना.
लिचू तर एकदम मस्त बघ ना, दावत खाते अशी बसली आहे. मेजवानी चालू आहे लिचूची. वाव, मक्का बघा काय डिलिशियस दिसतोय.
अरे इथे जवळ नको ना टाका.
वाव,
हा बघा मका.
मक्का खाणार ना जानू? तर बघा किती छान असं एकदम बोलतात ना अरोमा निघतोय भामोड्याच्या पाल्याचा.
हा
प्लस आता बघा सगळं किती सुंदर दिसतंय.
हा, चल घे ना, गरम पण भरपूर आहे ना.
टेस्ट करून सांगा ना, चला पटकन. सानू पण खाणार. सानू तू काय खाणार आहे तुला? चिकन, अंडा, चिकन कोण खाणार मग?
अंडा
हे तुम्ही वाला पार्ट घ्या,
खाणार थांबा ना.
झाले, टेस्टी आले.
मी लेग पीस वाला घेणार.
ओके, चला या सर्वांनी.
किती इझिली शिजलाय बघा.
छान झालंय.
मस्त.
या सर्वांनी कुकरवाली चिकन पोपटी खायला या. बघा किती सुंदर अशी झालेली आहे.
हा
सानू घे चिकन घे.
हा हा हा, विंग बघा, हे बघा एकदम
थांबा ना.
इझिली निघतात.
परफेक्ट, इझिली निघाला बाहेर. गरम आहे. खूप टेस्टी. भांबोड्याचा पूर्ण फ्लेवर, मसाल्यांचा फ्लेवर
फ्लेवर मसाल्यांचा ना,
लिचू बांबू
मीठ पण वगैरे बरोबर लागलं ना.
एकदम परफेक्ट, अप्रतिम टेस्टी.
सानू कसं झालाय?
तिने तर अंडाच खाल्लाय अजून बरं, चिकन कुठं खाल्लं सुने?
मी लेग पीस खाणार आहे कारण दुपारी आई KFC वाले लेग पीस खाले. <laughs> आ गरम आहे खूप.
<laughs> आज तो पोपटीवाले लेग पीस खाणार ना. किती टेस्टी झालंय बघ.
वा सानू,
सानू अंडा काय करतेस तू? लेग पीस खाऊन बघ थोडा, दे तिला, मग ती समजेल तिला टेस्ट.
तुम्ही पण लेग पीस जरा पाठ खाऊन बघ.
अंडा घेते.
गरम आहे खूप, खूप गरम आहे.
येऊ का बोलते?
गरम आहे ना. हे घे तुझा
अप्रतिम,
एक अंडा द्या ना तुम्हाला.
लेग पीस.
एक नंबर. सानूने पण सानूचा लेग पीस घेतलेला आहे, अंडा पण घेतलेला आहे.
मस्त. आ गरम आहे.
गरम आहे ना, खूप टेस्टी झालेलं आहे.
वा, पहिला संपूया गरम गरम ना.
ओके हां, फायनली तुम्ही बघू शकताय पूर्ण पोपटी, जेवढी पोपटी बनवली होती फिनिश.
हे बघा माझा प्लेट बघा, सानूचा बघा आणि यांचा बघा.
भारी झालेली आपण सगळी संपवली.
सगळं संपवलेलं आहे, सगळं आम्ही संपवलेलं आहे.
हो, हे बघा खूपच टेस्टी झाली.
इतकी टेस्टी झालेली. लिचूनी पण खाले शेंगदाणे.
<laughs> सानू गेली आतमध्ये आणि आता आमचं पोपटी खाऊन मस्तपैकी झालेलं आहे आणि पूर्ण तुम्हाला आम्ही रेसिपी दाखवलेली आहे, तर ही रेसिपी नक्की या सीझनला ट्राय करा.
काय खाले? वाटाणे. हो हो, आपला मसाला असेल ना तुम्ही 31st पण बनवू शकता, कारण याच्यात पण खूप सारे मसाले पडतात.
हा
आपला स्नेहा लजीज मसाला आहे म्हणून जास्त मसाले काही जास्त काय दोनच मसाले आपले नेहमीचे, हळद आणि आपला स्नेहा लजीज मसाला.
हा हो.
जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला खूप सारे मसाले नेहमीप्रमाणे ऍड करायला लागतील पोपटीसाठी पण. धणा पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, चिकन मसाला, असं सर्व एकत्र
आणि आता कसं थंडीचा सीझन आहे, तर थंडीमध्ये ना गरम गरम पोपटी खायला मजा येते.
खायला खूप छान वाटते, बरोबर. आणि आता 31st पार्टीसाठी खूप स्पेशली बनवतात इथे ना मडगावाली,
तर हा बरोबर. तर नक्की रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला बाहेर जाऊन बनवता नाही आली तर तुम्ही घरी बनवून खाऊ शकता फॅमिली सोबत.
घरी बनवून खावा, बरोबर. हो,
तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आता आम्हाला काम आहे तो म्हणजे हा 100 किलो मसाला भरायचा. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट आम्हाला करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.